न्यूज जनजागृती हक्काचे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा जळगाव शहरातील सराफा दुकानातून हातचलाकीने सोन्याचे दागिने लांबवणाऱ्या दोघं महिलांना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली जळगाव शहरातील सराफा बाजारात गोयल मधून दोन बुरखादरी महिलांनी काही दिवसांपूर्वी हातचलाकीने दीड लाखाचे सोन्याचे दागिने लांबविले होते ही संपूर्ण घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली होती याबाबत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोघं संशयित महिलांना अटक केली आहे इरफान बानो अल्लाह अल्लाहब्श शेख रहमत तुल्ला अन्सारी असे अटक करण्यात आलेल्या महिलांची नावे आहेत मागचे महिना अठ्ठावीस तारीख अठ्ठावीस जानेवारी रोजी अंदाजे दुपारी तीन वाजता शेनीपेठ पोलीस पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सराफा मध्ये गोयल ज्युलर या दुकानामध्ये दोन महिला बुरखा घालून त्या दुकानात गेल्या होत्या त्यांना काय बहाना सांगून ते काय ज्वेलर्स वगैरे काही सोन्या वगैरे बघायचं अशा त्यांना दाखवण्याचं त्यांचे लक्ष विचलित केलं लक्ष विचलित करून दोन महिलांपैकी एक महिला जे ओनरचा गाला असतात त्या गालामधूनच त्यांनी वीस ग्राम तोल वीस ग्राम आ, वजनाचा काही सोन्याच्या दागिनी चोरी करून त्या जागावरून पळून गेले होते आणि त्याच्यानंतर ते तेच दिवशी आम्ही सेनीपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केल केला आणि ते पूर्ण सी सी फॉलोअप करून त्यांना माले मालेगावपर्यंत फॉलोअप केलं मालेगाव मालेगावपर्यंत फॉलोअप झाल्यानंतर त्याचं गोपनीय माहिती आधारित दोन महिलांना आम्ही अटक करण्यात आले होते दोन्ही महिलांचं नाव आहे इरफानाव बानो अल्ला शेख वय चौवेचाळीस वर्ष राहणारे मालेगाव आणि दुसरा महिलांचं नाव आहे सईद रेहमतुल्ला अन्सारी वाई चौवेचाळीस वर्ष दोन्ही महिलांना अटक करून त्याच्याकडं जे काही वीस वीस ग्रामचं सोने होते ते पूर्णपणा जप्त करण्यात आलेलं आहे आणि ही जे महिलांचं जुने गुन्हे भरपूर दाखल आहेत म्हणजे आतापर्यंत आमचं शोधलंवर यावल पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल आहेत आझाद नगर आझाद नगर मालेगाव कालापुरी गेट अमरावती साक्री पोलीस स्टेशन धुले चिखली पोलीस स्टेशन बुलढाणा पिंपलनेर पोलीस स्टेशन धुले शेगाव रेल्वे असं गुन्ह्याचं माहिती आतापर्यंत आमचं ता रेकॉर्डवर सापडलेलं आहे ही हिस्ट्री शिटर्स आहे ते दिवशी देखील यावल पोलीस स्टेशनच्या एका जुन्या गुन्ह्यामधलं एकटा तारखेसाठी आलं होते कोर्टाच्या तारखेसाठी त्यांनी एक शिफ्ट डिझर गाडी करून यावल पोलीस स्टेशनला त्या गुन्ह्याचं कोर्टामध्ये हजर होऊन ते पूर्ण ट्रेल झालं त्याचं पूर्ण कोर्ट प्रोसिजर झाल्यानंतर परत जाताना हे गुन्हा केले होते हे एकदम सरायत गुन्हेगार आहे त्यांना आपला शिनीपेठ पोलीस शहरचा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी खूप मेहनत घेऊन हे गुन्हा गोळगी साळलेला आहे